जिथे स्वच्छ प्रकाश आहेत त्या दिशेने वाट चाला ज्याचे अर्थ तुम्हाला स्पष्ट समजतात त्याचं तुम्ही चिंतन ऐका ज्याचं कळत नाही काहीतरी वेडवाकडं बोलतो नादी नका ना लागू विचार पर व्हा विचार करायला शिका म्हणून ज्ञानोबारायण तुकोबाराने पहिल्यांदा जर सांगितलं असेल ना विचार करण्याची पद्धत आली पाहिजे तर्कबद्ध विचार केला पाहिजेत ज्ञानेश्वरी तर्कबद्ध विचार आहेत सार आहेत तत्व आहेत हरिपाठातलं एकही वाक्य कुठलाही वैज्ञानिक विचार करणारा पकडू शकत नाही इतकं तर्काच्या बाहेर गेलेलं ज्ञान आहे अभंग आहेत कळत नाही हा भाग वेगळा म्हणून जेव्हा हरिपाठाला आपण हात लावतो आपले विचार बाजूला ठेवा आपल्या मतानं अर्थ काढू नका श्री श्रीगुरुकडे जाताय ज्ञानांच्या घरी जाताय प्रकाशासाठी जा देवासाठी जा ज्ञानासाठी जा प्रकाश शब्दाचा अर्थ आहे कळणं प्रकाश शब्दाचा अर्थ आहे दिव्यत्वाचा अनुभव उभे रहा तत्पर रहा कधी भगवंताची कृपा होईल सांगता येत नाही काही आणि परमार्थातली एक महत्वाची गोष्ट सांगतो वारकरी संप्रदायातलं महावाक्य येते आपुली आपण करा सोडवण महावाक्य परमार्थ इतरासाठी नाहीच फक्त व्यक्तिगत आहेत हरिपाठ चिंतन सुरू करत असताना ह्या दोन गोष्टीचा उल्लेख केला सामाजिक जीवन वेगळं आहे तुमचं सामाजिक जीवन सामाजिक नियमाप्रमाणे चालणार आध्यात्मिक जीवन आतला प्रवास संतांच्या म्हणण्याप्रमाणे चालणार ठरवा तुम्ही आणि ज्याला आतला प्रवास करायचा आहे त्याला स्वतःचे इंद्रिय ताब्यात ठेवायचेत मन ताब्यात ठेवायचे आहेत संतांचं ऐकावं लागेल पर्याय नाही एखादा जर म्हटलं ना की नाही ऐकायचंय काही उपयोग होत नाही त्याचा किती तर्क असू द्या आणि तर्क परमार्थात चालत नाही फार महत्वाचा शब्द आहे तर्क अनुभव गुरु अनुभव देतात इंद्रियाला नियंत्रण केल्यावर के काय होत असा प्रश्न विचारून चालत नाही ज्याने नियंत्रण केलंय ना त्याचं जीवन पहा मन नियंत्रित केलं तर काय होतं प्रश्न वायफट येते होतच नाही तुमच्याकडून तर काय बुद्धी जर विचार परत जेवढे माणसं बसलेत ना हे जे आपले हॉलमध्ये आपले प्रवचन चालू आहेत सगळ्याची सीट सारखे आहेत कोणाचं माप घेऊन सीट तयार केलेले नाहीत पण सगळे या सीटवर बसतात म्हणजे माप येते इतका माणूस मोठा असू शकतो माप येते नाही कळालं माणसाचं माप आहे साधू संतांनी तुमचं माप घेतलेलं तुम्ही कुठपे उड्या माराल मग सगळीच माणसं एका खुर्चीवर बसतात एकाला भारतरत्न दिलं जातं एकाला पद्मश्री दिली जाते काय कारण आहे त्याचं सगळीच माणसं स्वतःच्या हाताने साडेतीन हाताचे आहेत का पुरस्कार देतात का मान देतात का एकमेकाच्या पाया पडतात बुद्धी विशेष आहे म्हणजे काय काल सांगितलं तुम्हाला बुद्धी विशेष परिश्रम केलेत सामाजिक परिश्रम असतील वैद्यकीय परिश्रम असतील अध्यात्मातले परिश्र, परिश्रम कुठलेही परिश्रम केलेले असतील विशेष कार्य केलेले आहेत सर्वसामान्य लोक जे जगतात त्याच्या अतिरिक्त विशेष आहे म्हणून पुरस्कार आहे अर्थ लक्षात ठेवा म्हणून पुरस्कार पुरस्कारचा आग्रह करू नका बरं का, का मिळालाच पाहिजेत मोठी माणसं मोठीच आहेत आता आम्ही म्हणायचं का ज्ञानोबरायला भारतरत्न द्या म्हणून बोला ना ते भारतरत्न आहेत का विश्वरत्न आहेत विश्वरत्न हा पुरस्कारच नाही म्हणून न मागणी केलेली चांगली का ज्ञान युनिव्हर्सल आहे जर तर्क असेल जिथे धूर आहे तिथे आहेत हे अमेरिकेला पण मान्य करावं लागतं याला ज्ञान म्हणतात हे इंग्लंडलाही मान्य करावं लागतं सगळ्या धर्मातल्या लोकांना मान्य करावं लागतं जिथे धूर आहे तिथे याला ज्ञान म्हणतात आता पुढचा टप्पा महत्वाचा आहे बरं का हे जे खरं ज्ञान आहेत हे मुळात सांगणाऱ्याला कळतं का नाही हा विषय तर सांगणारा तुमच्यातलाच एखादा आहे सांगणारा तुमच्यातलाच हे नाही कळत बऱ्याचशा साधू संतांना शब्दच कळत नाही बऱ्याचशा साधू संतांना शब्द आणि ज्यांना शब्द कळतात ते साधू संत नाहीत प्राध्यापक आहेत विद्यापीठी शिकवणारे आहेत ते शिकवतात ते शिकवण्याशी आपल्या जीवनाचा काही संबंध नाही कोठे काही कोठे काही एक आहे एक नाही शब्द कळाले पाहिजेत आणि एक लक्षात ठेवा परमार्थात ही जे दोन लक्षणं केलेली आहेत ना ज्ञानोबराईने गुरु शिकलेला असावा फार महत्वाचं लक्षण आहे बरं का जर गुरुला शिकवायची पाळी आली ना तर शिष्याने समजून घ्या की आपण गुरुपेक्षा जास्त ज्ञानी आहोत बऱ्याचशा गुरूंना शिष्य मोठे करतात <laughs> नाही कळालं बऱ्याचशा गुरुंना शिष्य मोठे करतात आमचे गुरु मोठे आणि मी बरेचसे संत पण असे पाहिलेत राजकारणी लोकांनी त्यांना मोठं केलेलं आहे जे मोठे मोठे खेळाडू जातात नट जातात राजकारणी एखाद्या साधूच्या दर्शनाला जातात जगामध्ये लगेच पाहिजे होतो आमका गेला म्हणून आपण गेलं पाहिजेत आमका गेला म्हणून आम अरे त्याला काहीच मिळालं नाही हे त्यांनी सांगितलंच नाही तो फक्त येण्यासाठी पैसे घेऊन गेला नाही कळालं तो आला त्याला काही मिळालं नाही तो पहिलाच संपन्न नाही पहिलंच त्याला मिळालेलं आहेत महत्व वाढवायचंय म्हणून तो आला आणि या महत्वाच्या नादात जर तुम्ही तुमचं आयुष्य दिलं तुम्ही तुमची सोडवणूक करून घेणार नाही सोडवणूक शब्द विसरू नका म्हणतात तुम्ही जेवढे जगातली माणसं आहेत आपलं कल्याण कर स्वतः करावं आपुली आपण हरिपाट्याच्या भूमिकेमध्ये हा थोडासा मुद्दा मांडला होता अनाथ मनस्तो शत्रुत्वे वरते तात्मे व शत्रुवत दारू पिणारा मनुष्य आहे स्वतःच्या पैशाने पित असेल लिव्हर दुसऱ्याचं खराब नाही होत आपल्या हाताने आपलं लिवर जे भगवंतानी दिलं होतं निसर्गाने दिलं होतं ते आपण खराब केलं सिगरेट पिणारी माणसं असतील व्यसनी माणसं असतील कामी माणसं असतील आपलं तेज आपण व्यस्त केलं मोकळे झालात तुम्ही रोगी झालात आत्मैव व शत्रुवत वरते स्वतःबरोबर स्वतःच्या शरीराबरोबर शत्रूचा व्यवहार केला याच्यातून जर सुटका पाहिजे असेल आपुली आपण करा कोणताही देव कोणताही गुरु तुम्हाला तुमच्या मान्यतेतून तुम सोडवत नाही जोपर्यंत तुम्ही समर्पण करत नाही विचार घेऊन देवाकडे जाऊ नका मान्यता घेऊन गुरुकडे जाऊ नका गुरु, गुरु सांगणारच नाहीत मी थोडंसं तरी त्या मुलाला डायरेक्शन द्यायचा प्रयत्न केला माझे जे गुरु आहेत त्यांना चार सुवर्णपदक मिळालेत काशीमध्ये स्वामी काशीकरजी महाराज त्यांच्याकडे शिकत असताना काशीचे एक पंडित शिकण्यासाठी आला बघा गुरु कसे असतात अनुभव सांगतोय मी तुम्हाला विद्वान आहे शिकलेला आहे थोडी अडचण होती त्याला व्यवहार शिकण्याचा प्रयत्न करा थोडी अडचण होती त्याला विचारायला आला शास्त्रामध्ये दिलेलं आहे तुमच्याकडचा पैसा कोणालाही देता का तुम्ही बोला ना तुमच्याकडे जो धन आहे देता का तुम्ही पैसा तर लांब राहिलं ला। आपल्या शेजारच्या लोकांना जवळच्या लोकांना कुठं नोकरीची संधी ते सुद्धा सांगत नाही तुम्ही घरात जेवण काय जेवलात तुम्ही तेही सांगत नाहीत संकोचित वृत्ती म्हणतं बाकीचा तर विषय वेगळा आहे मग जर तुम्ही एवढा लेवलला आहात तुमचा पैसा तुम्हाला देत नाही धन गुरुचं धन आहे ज्ञान जे आहे ते गुरुचं त्यांनी कुणालाही वाटत फिरायचं का ज्ञान तुम्ही ज्ञानी मग कोणालाही ज्ञान वाटायचं का अधिकार नसताना त्या पंडितामध्ये थोडीशी उर्मटता होती थोडासा अहंकार होता आणि आपलं पाठाची वेळ झालेली म्हणून बसलेलो होतो ते बोलले सगळं ऐकून घेतलं स्वामीजीने त्याच आणि उत्तर दिलं नाही शब्द लक्षात ठेव उत्तर दिलं नाही आणि स्वामीजींचा स्वभाव फार शांत होता ते आप कितना पढे आपका अध्ययन ऐसा लगता है आपके जैसे पढ़ना चाहिए समोरून काशून आलेला माणूस प्रसन्न झाला त्याला हेच कळलं नाही की आपल्याला उत्तर मिळालं नाही तरी स्वामीचं दर्शन घेतलं आणि खाली जाऊन बसला मला म्हणे चहा देतो कशासाठी आला होता तो ज्ञानासाठी काय घेऊन चालला कळतंय तुम्हाला असे किती लोक रोज फसवतात तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या दारात जातात ते देवाची दारात उभं राहताना विचार करा ते देतात काय आश्वासन देतात का चहा देतात आश्वासन शब्दाचा अर्थ माहिती मराठीमध्ये म्हण आहेत नुसता घोड्यावर बसवला घोड्यावर बसवला म्हणजे अश्व आसन हे जरा संस्कृत मधला शब्द आहे आश्वासन आणि याला मराठीतून काय म्हणतात म्हणून नेहमी जनतेला कुठे बसवतात काय देतात ते आश्वासन देतात का काय देता? वचनपूर्ती हा प्रश्नच नसतो आश्वासन हे समजून घ्या आपुली आपण करा सोडवण खाली चहा घेऊन गेलो मी हा टप्पा महत्वाचा आहे गुरूंचा टप्पा नाही ते तर नेहमीच करतात चहा वगैरे दिला मला म्हणे जो गुरुजी आहेत बहुत अच्छे का, वो तो, है, तो पढ़ते पडते अरे नाही उदारता उनकी विशालता उदार उनकी प्रतिभा देख के ॲसा लगता ये भास्कर आहेत सूर्य आहेत मी तो है बहुत अच्छा लगा आके चहा वगैरे घातला निघून गेला मी स्वामीजीला विचारला स्वामीजी जो पूछा था हो तो आपने जवाब दिया ही नहीं बोले उसने कहा जवाब मांगा है वो कितना बड़ा है वो दिखाने के लिए आया है ज्ञान के लिए नहीं आया है हे सो जीवन आहे लग्न समारंभा मध्ये तुम्ही जाता तुम्हाला दाखवायला तुम्ही जाता एखादो भाषण देता तुमचे ज्ञान दाखवता अज्ञान झाकता आपल्याला कळत नाही आपल्यात दोष आहे आपल्यात उणीव आहेत त्या उनिवीची आपल्याला लाज वाटते त्या उणीवा झाकता तुम्ही आणि जखम जर झाकले ना शब्द लक्षात उणीवा लपू नका पुढे उघड करा हे कळत नाही औषध लावतील चिघळणार नाही ती आपल्या हातानं आत्मईवर शत्रुवत्वर कळत नाही पण आमच्याकडे एवढं ज्ञान आहे म्हणून दाखवतात तुम्ही अज्ञानी राहता जर तुम्ही ज्ञानी आहात आला कशाला काय कारण आहे येण्याचं फार महत्वाचा विषय बरं मान्यता समजून घ्या काय ते मान्यता कशाला म्हणून कोरे होऊन जा अनुभवासाठी जा ज्ञानासाठी जा जी चुकीची द्वैताची मान्यता बसलेली ती घालवा नाही महाराज ते ज्ञानी लोक नीट बोलत नाही ते नीट बोलत नाही का नीट बोलतात तू सांगणार कोण आहे ज्ञानी लोकांनी कसं वागावं कोण सांगणार आहे धार्मिक चांगला वागतो ज्ञान नाहीये शब्द कोरून ठेवा धार्मिक चांगले वागतात नित्य नियमाने वागतात कठोर परिश्रम करतात ज्ञान नाहीये जे ज्ञानी आहेत ज्ञान देत नाहीत ते ज्ञानेश्वरी मध्ये फार सुंदर आहेत बरं ज्ञानी लोकांबद्दल वाचस्पती नि पाडे सर्वज्ञता तरी जोडे वेडवे माझी दडे महिमे वेने लोकात आपली कीर्ती होईल म्हणून ज्ञान सांगत नाही ज्ञान लपून ठेवतात का लोक मागं लागतील नाही कळालं आणि ज्यांच्या ज्यांच्या साधूच्या मागे लोक लागले त्या लोकांनी त्या साधूची काय अवस्था केली हे सांगण्यासारखं नाहीये शिष्य असावेत माणसं मागे नसावेत कळालं तुम्हाला शिष्य असावेत कृतार्थ होणारे शिष्य असावेत उद्धारासाठी येणारे शिष्य असावेत मान्यतेसाठी आशीर्वादासाठी शिष्य नसावेत आणि एकदा ही माशासारखी माणसं मागे लागले ना कधी कधी साधूला सुद्धा नसलेल्या साधूला साधू सादु असल्याचा भास होतो याच्याकरता नाथ महाराजांचं स्वतंत्र प्रकरण आहे त्याचं नाव आहे चिरंजीव पद चारशे वर्षापूर्वीच आहे आणि वर्तमान काळात ते सत्यतेने लागू होतं ज्ञानी आहेत मग ज्ञानी बोलत नाही का ज्ञानोबारांच्या काही काही ओव्या समजत नाहीत बरं का ज्ञानोबाऱ्यांची ओवी ज्ञानी जेव्हा बोलतो ना तो आकाशाला बोलतो गगनासी बोलो आवडे ज्ञानी आकाशाला बोलतो मला एक विचारलं माऊलीने असं का लिहिलं म्हणलं माऊलीला विचार नाही पण कळत नाही अरे अभ्यास कर ओव्या तुझ्याबरोबर बोलतील महाराष्ट्राला माझी विनंती आहेत ओवीवर बोलू नका ओवीचं बोलणं ऐका कल्याण होईल ओवीचं बोलणं ऐका कल्याण होईल जीवनामध्ये काय बोलतात गगनाशी बोलू आवड याचं कारण आहेत गगन त्रास देत नाही गगन मागे लागत नाही बोलण्याची इच्छा आहे ना जीवा परिस ज्ञानाबाईने सांगलेले आहेत झाडं आवडतात साधू संतांना झाडाला पाणी घालतात माणसाप्रमाणे झाड उलटत नाही माणसं पाणी घाला मदत करा उलटल्याशिवाय राहत नाही मग माणसाला मदत केलेली चांगली का झाडाला पाणी घातलेलं चांगलं एवढं कळलं खूप झालं बर तक्रार करू नका माणसाचा स्वभाव आहे उलटण मदत विसरतो अहो आमच्या शास्त्रकारांनी फार वेगळा विनोद केलेला आहे तुकोबारांचा अभंग आहे समर्थ असीना हे उपकार स्मरण तुकोबार आहे म्हणतात देवा विठ्ठला पंढरपूरला कोणी येत नव्हतं रे आम्ही साधू संतांनी ठरवलं आणि गावोगावी जाऊन सांगितलं की विठ्ठल चांगला आहे विठ्ठल ही प्रचार सभा तुकोब म्हणतात आम्ही घेतल्या आणि माणसं तुझ्याकडे पाठवले हो आता माणसं तुझ्याकडे येतात तो आमच्याकडे दुर्लक्ष करतो भगवंत म्हणतात जर उपकार केला तर बोलून दाखवू नये तुम्हालाही असं वाटतं ना उपकार केले तर बोलून असं तुकोबा तुकोबार यांनी उत्तर दिलेले हे श्रीमंत माणसाला बोलून दाखवल्याशिवाय उपकाराचं स्मरण राहत नाही समर्थासी नाही उपकार स्मरण दिल्या आठवण वाचून या अभंग कळणं पण अवघड आहे बरं का छोटे छोटे लोक असताना आपण मदत केलेली असते मोठे झाले की ते विसरतात हे लिहून ठेवलेले आहेत अहो ही पैसा अशी वस्तू आहे ना कायमस्वरूपी माझा शब्द लक्षात ठेवा पैसा अशी वस्तू आहेत लक्ष्मीचा हात लागला ना विष्णूला झोप येते कळतंय तुम्हाला लक्ष्मीचा पायाला स्पर्श झाला की विष्णूला श्रीमंतालाचे डोळे जर बंद असले काय दोष आहे बिचाऱ्यांचा जर विष्णू झोपतो झोपतो शब्द वापरतो झोपतात नाही जगाकडे दुर्लक्ष होतं लक्ष्मीने स्पर्श केल्याबरोबर माणसं ते किरकोळ आहेत थोडा स्पर्श होऊ द्या थोडा विसरून जातात आपली अवकाळी पूर्वी काय होती लक्ष्मी आल्याने तुमच्या बुद्धीत बदल झालेला नाही तुम्ही तेच आहात वाढले काय बोला ना वाढलं पैसा वाढला ना बुद्धी थोडीच वाढली नाही तर माझ्या जागी श्रीमंत प्रवचने प्रवचन केले असते तुम्ही ऐकले असते का बोला ना ज्ञान येतच नाही गुरुशिवाय ज्ञान नाही कष्टाशिवाय ज्ञान नाही शास्त्राशिवाय ज्ञान नाही काल एक शब्द सांगितला होता कोणाचं ऐकायचं कोणत्या माणसाचे शब्द प्रमाण मानायचे काल सांगितलं होतं पुन्हा आठवण करून देतो वेदशास्त्र श्रुतीचे वचन प्रमाण कोण प्रमाण वेदाला मांडणारी शास्त्र त्यांचे शब्द आणि श्रुतीचे वचन हे आपल्यासाठी काय आहेत प्रमाण आहेत याचा अर्थ लक्षात ठेवा बरं का न्यायशास्त्रात उलटा अर्थ होतो हेच प्रमाण आहेत याच्या अतिरिक्त कोणाचंही बोलणं ऐकू नका ऐकाल तर फसाल वेदशास्त्र आणि श्रुतीचे वचन हे प्रमाण आहेत ऐकायचंही बोलणं तुम्हाला शास्त्राचं बोलणं ऐका श्रुतीचं बोलणं ऐका इतरांचं बोलणं ऐकू नका कल्याणकारी नाहीये ती त्यांच्या पद्धतीने अर्थ सांगतात त्यांना लोक पाहिजे असतात समूह पाहिजे असतात पण वर्तमान काळामध्ये ज्यांना आपण धार्मिक म्हणून पाहतो ते निश्चित धार्मिक आहेत हरिपाठाचा विषय ज्ञानी होण्याचा आहे हरिपाठाचा विषय एकदम अंतिम शब्द सांगतो तुम्हाला कळेल अंतिम शब्द हरिपाठाचा ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी अंतिम शब्दावर ज्ञान शब्दानंतर समाधी आहे टप्पा लक्षात घ्या हरिपाठाचा कसा कसा टप्पा येतो ज्ञानदेवाला प्रमाण काय आहे निवृत्तीनाथांचं श्रीगुरूचं ज्ञान हे प्रमाण आहे विषय संपला यानंतर समाधी संजीवन हरिपाठ पुढचा टप्पा काय आहे समाधी प्रमाण काय श्री गुरुचं ज्ञान आणि श्रीगुरूने कोणतं ज्ञान दिलं हा टप्पा फार महत्वाचा आहे बरं का विशेष लक्ष देऊन ऐका काही धर्म म्हणतात देवाला रूप नाही मला असं म्हणायचंय भारतीय संस्कृतीमध्ये प्लस आहे प्लस कळलं का देवाला रूप नाही हेही मान्य आहेत देवाला रूप आहे हे प्लस पॉईंट आहे आमचा निवृत्ती निर्गुण शब्द काय आहेत ज्ञानोपर्यंतचा दिधले संपूर्ण माझे हाती निवृत्ती निवृत्तीनाथाने काय केलं निर्गुण ज्याला रूप नाही संपूर्ण हातात दिलं करतळे आवळे तैसा हरी आणि त्याच अनेक धर्म सांगतात देवाचं विश्लेषण करता येत नाही हे मोठे वाक्य नाही सव्वा सातशे वर्षापूर्वीचे वाक्य आहेत ज्ञान देव मने म्हणे हरी माझा समर्थ शब्दांचा प्रयोग हा तो माझ्या शब्दावर लक्ष द्या दे। तुमच्या देवाबद्दल सांगता येत असेल तुमचा देव घरात मदत करत असेल तुमचा देव रोज तुमच्या पाठीमाग उभा राहत असेल ज्ञानदेव म्हणता तो माझा देव आहे ना न करावे अर्थ उपनिषदा हरी माझा समर्थ शब्दांचे प्रयोग खूप फार गोड आहेत समर्थ हरी माझा हा शब्द महत्वाचा आहे हरी आपली नाहीत ना आपले सगळे गणगोत आहेत माझे म्हणण्यासाठी हरी माझा समर्थ न करावे अर्थ तो हरी करतळे आवळे तैसा तो हरी निवृत्ती निर्गुण तो हरी एक आहे किती लक्षात राहते ते बघा सगळं हरिपाठच आहे एक हरी हरी किती आहेत लोक म्हणतात एक अल्ला आहे एक परमात्मा आहेत सव्वा सातशे वर्षापूर्वी माऊली सांगतात एक हरी आणि तो हरी आत्मा आहे तोच हरी जीव आणि शिव याच्यामध्ये समान आहे मुंगी असो नाही तर भगवान शंकर असो सर्वत्र नांदणारा एक हरी सर्वत्र सर्वा घटी घटी म्हणजे शरीर संपूर्ण किती नांदे एक ते एक हरी एक आत्मा दुर्लभ आहे तो हरिपाठ समजून घेताना ना तुकडे तुकडे पाडायला शिका मजा येईल तुम्हाला हरिबुद्धी तो याचे तुकडे प्रत्येक आभागाचे बर का एक हरी एक आत्मा जीव शिव सम तो हरी अशा प्रत्येक अभंगाला उलटं सुलट करा तुम्ही नवी नवीन नवीन अर्थ येतात हे जे बुद्धिबळ खेळतात बाकीचं काही खेळतात ना नको तिथं ते हरिपाठात बुद्धीला वा ज्ञान प्राप्त होईल अमृत हाताला येईल तुमच्या हे मंथन करा आता हरी बुद्धी जपे ना नुसतं एक शब्द घ्या कोण हरि दुर्लभ घ्या दुर्लभ कसा चालतो बघा एका अर्ध्या चरणामध्ये हरी दुर्लभ हरी जपे तो दुर्लभ दुर्लभ शब्दाकडे लक्ष द्या पहिल्यांदा दुर्लभ काय जगामध्ये हरी दुर्लभ हरी जपणारा दुर्लभ हरि बुद्धीने जपणारा दुर्लभ हरी बुद्धी जपे तो नर कळलं का नाही मला नाही माहिती नर कोण आहे बाकी विषय आहेत नर कोणाला म्हणायचं हरि बुद्धी जपे बुद्धीने कसं जपायचं जा? यालाच हरिपाठ म्हणतात वाचेशी सुलभ वाचायला सुलभ आहे तोंडाडी म्हणायला सुलभ आहेत बुद्धीतून हरी जपला गेला पाहिजेत बुद्धी शब्द आणि तेच खरं वैभव आहे जे मी तुम्हाला काल सांगितलं बुद्धीचे आता किती आपल्याला काढता येतं त्यातून नांगरटी करून तो आपला विषय आहे आणि किती तुम्हाला ऐकता येईल हा तुमचा विषय पण टप्पा लक्षात घ्या काय बोलतोय तुम्हाला अन्वय आहेत ते पद्धती बोलण्याची म्हणून निवृत्ती निर्गुण असणारा हरी निवृत्तीने माझ्या हाती दिले त्याच्या पुढचा टप्पा ज्ञान गूढ समजण्यापेक्षा गूढ असणारा कम्य ज्ञानदेवा लाधले लाधले शब्द मिळवले नाहीत साधल्या वेगळा शब्द आहेत मुक्ती साध्य होतात हरी मिळवला जात नाहीत दिला जातो लाधले निवृत्तीने दिधले निवृत्तीने दिधले फार गोड शब्द आहेत निवृत्तीने आता असा गुरु पाहिजे हो हरी हातात देणारा ना जा तुझं कल्याण होईल लग्न होत नाही तुला बायको मिळेल अजून कष्टात टाकलं ना त्याला पहिला बरा होता तो स्वतःच कष्ट होत आणखीन दुःखात टाकलं नाही गुरु नाही आहेत निवृत्ती निर्गुण हातात देणारा श्री गुरु आहे आणि त्या निवृत्तीनाथाने दिलेल्या निर्गुणाचा अनुभव गुरुवीन अनुभव तो अनुभव आला आणि ज्याला अनुभव आला ना एक या प्रकरणातला शेवटचा शब्द सांगतो या जगातलं अप्रतिम वाक्य अप्रतिम वाक्य आणि एका मोठ्या दर्शनाचं खंडन आहे ते दर्शन तुमच्या डोक्यात सुद्धा नाही तुम्हाला हरिपाठाचं दर्शन होत नाही तर ते दर्शन करायचं कुठं दर्शन होणार आहे साधुबोध झाला हा साधुबोध आहे निवृत्तीने दिलेले माझ्या हाती हा साधुबोध आहे आणि तो ज्याला झाला साधुबोध झाला तो न उरोनिया या ठेला त्याचं अस्तित्व अजरामर होतं त्याचं नाम रूप शरीर नाही उरलं तरी चालतं त्याचं <प्थाँगा> अस्तित्व नष्ट होत नाही त्याचं नाव आहे ज्ञानोबार न उरवून या ठेला तुम्हाला जरी शरीर रूपाने दिसत नसले ज्ञानेश्वरी रूपाने ज्ञानोबाईंचं अस्तित्व ठेला अस्तित्व आहे कशामुळे आहेत साधू बोधामुळे अस्तित्व नष्ट होत नाहीत आणि काही दर्शनकार अस्तित्व मानत नाही त्याचं खंडन आहे अरे अस्तित्व तर सोडून द्या ज्याला साधुबोध झाला ना बोधवान ज्याला झाला तो अजरामर होतो तो का आकाशा याला म्हणतात साधू बोध किती पैसे कमवाल किती सत्ताधारी व्हाल किती दिवस तुमच्या पुढे कॅमेरा असेल कॅमेरा पण म्हणतो बर का कॅमेरा <laughs> किती दिवस आणि ज्ञानोबराय तुकोबरायपासून आज सव्वा सातशे वर्षात श्रीमंताची यादी काढा सत्ताधाऱ्यांची यादी काढा शिल्लक साधूबोध असणारा संत शिल्लक आहेत मानस शिल्लक नाही आजही लोक भगवान बाबा की जय म्हणतात साधूबोध झाला अस्तित्व टिकलं आणि हे अस्तित्व आणि अस्तित्व देव टिकवत नाही गैरसमज काढून टाका अस्तित्व साधूच टिकवतो हरिपाठ खतरनाक आहे बर देव टिकवत नाही देवाच्या दारात जा अस्तित्व साधूच टिकवतो ज्ञानोबराच वारकरी संप्रदायातल्या संतांचं अस्तित्व टिकवतात दुसरा साधू देव टिकवत नाही का तुकोबऱ्याचं अस्तित्व आहे गाथा आहेत गाथा कुणामुळे आहेत ज्ञानोबरायमुळे आहेत शब्द लक्षात ठेवा म्हणून तुकोबऱ्याची विनम्रता पहा आळंदीवरून त्यांनी पालखी काढली ज्ञानोबाऱ्यांची पंढरपुरा नेईन म्हणून पालखीचा जो प्रारंभ आहे तो तुकोबऱ्याने केलेला आहे ज्ञानोबाऱ्यांच्या पालखीचा प्रारंभ आणि त्याच्या पुढे जाऊ शकतो तू आजही आळंदीमध्ये जा अगोदर तुकोबारांच्या गाभाऱ्यात उभं राहावं लागतं मग तुम्हाला माऊली दिसतात तो गाभारा तुकोबार्यांनी बांधलाय जाऊन पहा लिहिले तिथे समाधीच्या पुढचा जो मंडप आहे ना छोटा तो तुकोबार्यांनी बांधलेला आहे अगोदर कुठे यायचंय वैराग्याकडे तो गो बर आहे मूर्तिमंत वैराग्य वैराग्याकडे आल्यानंतर मग तुम्ही ज्ञानावरकडे जाल ते अस्तित्व टिकवेल नाहीतरी नाही कळ अनेक नाही नाही पंथा बोला ना अनेक पंथा वाया जाशी भाषा कठीण आहे वाया गेले जाशी हा भविष्य काळ आहे गेले भ्रमर गुंतले गोड बोलल्यात गुंतले <laughs> गोड ऐक बोलणं माझं कधी कधी कठोर आहे मला पण माहिती आहे पण ना। ते माझं नाहीये ना ज्ञानोबरांचं बोलणं विस्तारित करतोय ते लागलं पाहिजे जा हृदयाला ज्याचं हृदय संवेदनशील आहे त्याला हे शब्द लागतात ज्याचं हृदय दगडाचं आहेत त्याला तुकोबराय म्हणतात खापरा परिस काय घरी सोनं करतो पण खापराचं करत नाही लोखंडाचं करतो संवेदनशील अंतकरण असेल परमात्मा हृदयामध्ये उभा राहतो पापी अंतकरण असेल दगडाचं अंतकरण असेल हृदयामध्ये दया नसेल देव कृपा करत नाही पुढचा विषय नंतर